कधी खाल्ली आहेत का अशा ताज्या ताज्या कांद्याच्या पातीची भजी? एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. बनवायला अगदी सोपी आणि खायला एकदम चविष्ट कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात, झटपट तयार होतात. तर चला या कांद्याच्या पातीच्या भजीला सुरुवात करूया. पावसाळी वातावरणामध्ये अशा कांद्याच्या पातीची भजी नक्कीच तयार करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल किंवा तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इथे मी एकदम स्वच्छ धुवून कांद्याची पात घेतलेली आहेत. जवळजवळ हे 25 कांद्याच्या पाती आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यांना आपण चिरून घेऊया. कांद्याची पात चिरून घेण्या अगोदर 1 चमचा मीठ पाण्यामध्ये घालून ही पात त्यात थोडा वेळ 5 मिनिटसाठी तरी बुडवून ठेवायची. पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांवर कीड वगैरे असेल तर ती मरून जाईल, त्यामुळे मिठाच्या पाण्यात ठेवायची आणि पुन्हा 5 मिनिट नंतर 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी कांद्याची पात अशी मोठी मोठी चिरून घेणार आहे, बारीक चिरायची नाही, मोठी चिरायची, म्हणजे ती भजीमध्ये खूप छान लागते. पातीचा जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर इथे मी कपाने मोजून दाखवते. तर इथे साधारण 3 कप कांद्याची पात झालेली आहे. 2 कप मी बॉलमध्ये काढलेले आहे. आता ही अर्धा कप भरलेली आहे. त्यानंतर पातीचा जो कांदा आहे तो सुद्धा चिरून घेऊया. कांदा चिरून झाल्यानंतर अर्धा कप जी पात भरलेली त्यातच हा कांदा सुद्धा भरून घेऊया, म्हणजे पूर्ण इथे 1 कप तयार झाला. म्हणजेच पातीचा कांदा आपल्याला पूर्ण 3 कप लागलेला आहे. तर इथे 3 कप पातीचा कांदा आपण बाउलमध्ये काढून घेतला. त्यात मी घालणार आहे 2 चमचे अख्खे धने, मी क्रश करून घेतलेले आहेत, बारीक कुटलेली नाहीये, क्रश केले फक्त, ते घालूया. 1 चमचा ओवा हातावर थोडा चोळून घालूया. मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, मी उभी चिरलेली मिरची तिखटानुसार 4 ते 5 घातलेले आहेत. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर 1 कप बेसन आणि या भजींना मस्त कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी 1/4 कप तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. मसाल्यांमध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालते, कारण तिखट नाहीये जास्त. तुम्ही घेतलेला मसाला तिखट असेल तर 1 चमचाच घाला. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. कांद्याच्या पातीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला सर्व पदार्थ पातीमध्ये असे दाबून दाबून मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात जेवढंही पाण्याचं प्रमाण असेल ते बाहेर येईल आणि आपल्याला मग नंतर पाणी घालताना अंदाज येईल. तर इथे मी सर्व मिक्स करून झाल्यानंतर गरजेनुसार आता जसं पाणी लागेल तसं घालून घट्ट असं हे मिश्रण तयार करणार आहे. खूप पातळ करायचं नाही. व्हिडिओत तुम्हाला ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी दिसत असेल अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेच मी भजी तयार करायला घेणार आहे. तेल मी इथे जास्तही गरम नाही आणि कमीही गरम नाही, असं मध्यम टेम्परेचरला गरम करून घेतलंय. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे भजी तेलामध्ये सोडायचे.
तेलात भजी सोडल्यानंतर जेव्हा या भजींवरचे तेलाचे बुडबुडे कमी होतील तेव्हाच आपल्याला हे भजी पलटून घ्यायचे आहेत. तर इथे मी भजी पलटून घेतलेले आहेत. आता अधूनमधून हे भजी हलवून घ्यायचे आणि चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. भजी घातल्यानंतर भजीचा आकार जो असतो तो मोठा असतो. पूर्णपणे तळून झाल्यानंतर त्याचा आकार लहान होतो. भजींचा रंग हलका सोनेरी झाला आणि कुरकुरीत भजी तयार झाली आणि आकार त्याचा थोडा लहान झाला की समजून जायचं भजी मस्त तयार आहेत. बाकीच्या उरलेल्या मिश्रणाचे भजीसुद्धा मी तेलामध्ये मध्यम गॅसवर तळून घेणार आहे. पातीच्या कांद्याचे भजे जर तुम्ही कधी बनवले नसतील तर नक्कीच ट्राय करून पहा. इतके चविष्ट लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर अशा पद्धतीने सर्व भजी मी इथे तळून घेतलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे आपले हे भजी तयार झालेले आहेत. या भजीबरोबर खाण्यासाठी मी एक चटणी तयार केलेली आहे. या अगोदर सुद्धा मी काही भजींच्या रेसिपीजमध्ये ती चटणी दाखवलेली आहे. या चटणीमध्ये मूठभर कोथिंबीर, तिखटानुसार हिरवी मिरची, छोटासा पाव इंच इतका आल्याचा तुकडा, लसणाच्या 4-5 पाकळ्या, अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो आणि चटपटीत चवीसाठी थोडं काळं मीठ आणि लिंबाचा रस घातलाय. या चटणीमध्ये गरज वाटली तरच पाणी घालायचं आणि हलकीशी पातळ करायची, खूप जास्त पातळ करायची नाही, घट्ट ठेवायची. आणि कोणत्याही भजींबरोबर ही चटपटीत अशी हिरवी चटणी तुम्ही खाऊ शकता. कांद्याच्या पातीची झटपट तयार होणारी कुरकुरीत भजींची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.